एव्हरीवन, आता आपण makeup challange करूया. ते पण कसं मी सांगते. पहिले तुम्ही पावडर आणि हे लावच ठेवले असेल, पहिला इकडे आणि इकडे आणि इकडे पावडर लाव आणि त्याला असं करा. आता चला आपण लिपस्टिक लावूया. लिपस्टिक, हे माझी लिपस्टिक. ह्या लिपस्टिकला मला, ही लिपस्टिक तर मला खूप आवडते. माझा फेवरेट कलर आहे ह्याच्यात. आणि अरे अरे आह. अरे याचं काय नाही. आता लिपस्टिक इकडे टॅप करा. <laughs> खुशी मिल गई. अब इस लिपस्टिक में इसको लगाते हैं, बहुत अच्छा होगा. कशी दिसते मी गाईज? चला मम्माला दाखवते. चला मम्माला दाखवूया. मम्मा, मी कशी दिसते? माझी पोरगी.
माझी पोरगी सुंदर दिसते.
माझी पोरगी खूप छान दिसते.
माझी पोरगी खूप छान दिसते.
ठीक आहे, माझी मम्मा का बोलली तुम्हाला ऐकतच असेल. फक्त असं त्याला शॉर्ट करायचा. जसं तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, दोन्ही करा आणि कमेंट करा. कमेंट तर भूल गए. बाय.